नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला तव्यात भाजून म्हणजे लोखंडी तवा किंवा पॅनमध्ये असं भाजून तांदूळ त्याची रेसिपी बनवायची आहे. हे मी घेतलेलं आहे ब्राऊन राईस म्हणजे लाल तांदूळ. अगदी हेल्दी असतो हा तांदूळ, खायलासुद्धा आणि पचायलासुद्धा. आता छान आपल्याला साफ करून घ्यायचं आहे, काही खडाखुडा असला तर काढून टाकायचा आहे आणि असं मस्त निसून टिपून धुवून घ्यायचं आहे स्वच्छ 2-3 पाण्याने आणि 10-15 मिनटं पाण्यातच ठेवून द्यायचं आहे. पाण्यात ठेवल्यानंतर छान तो थोडासा असा फुलतो, म्हणजे शिजायलाही मदत होते पटकनी आणि तांदूळसुद्धा फुलल्यावरती एकदम सुट्टा सटसटीत असा रेसिपी होणार आहे अशी आपली. आता निथळून घ्यायचं आहे पाणी आपलं सगळं. 10 मिनटं झाली होती आणि निथळायला ठेवले आता चाळणीत घालून. आता परत मी पॅन घेतलेला आहे लोखंडाचं, त्याच्यात 2 चमचे तूप घातलेलं आहे गावरान. गावरान तुपावर भाजा किंवा कोणत्याही तुपावर भाजा, बटरवर भाजा. ही रेसिपी इतकी भारी लागते का तुम्ही कधीही करून खाऊ शकता अशी रेसिपी आहे. ब्राऊन राईस किंवा लाल राईस त्याचं तुम्हाला सांगायचं म्हणजे वजन कमी करायला सुद्धा हा तांदूळ खूप उपयोगी पडतो, कारण हा पॉलिश केलेला नसतो तांदूळ. अगदी हेल्दी तांदळाचा प्रकार आहे. तुम्ही कधी केलाय का असा तांदूळ, ह्या तांदळाची रेसिपी? तर मला नक्की कमेंटमध्ये जरूर कळवा का तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही केलेली तांदळाची रेसिपी. आता आपले तांदूळ छान तुपावर भाजून झालेले आहे. धुतल्यामुळे पहा पाणी होतं पण भाजल्यामुळे छान असा कोरडा झालेला आहे. एक एक दाणा असा सुट्टा होतो त्याचा, इतकी भन्नाट रेसिपी होते. आता आपण पुढच्या कृतीला लागू. आपल्याला ठेवायचं आहे गॅसवरती कुकर. कुकर ठेवल्यानंतर तेल घालायचं आहे थोडं एक पळीभर. त्याच्यात 2-3 लवंगा, 2-3 मिरी, एक दालचिनीचा तुकडा, एक शाही जिरं चमचाभर आणि बडीशेप आणि मोहरी आणि 2 पानं तमालपत्राची टाकलेली आहे आणि 10-12 पानं आपला कढीपत्त्याची. अशी छान आपल्याला फोडणी द्यायची आहे.
त्या फोडणीने एवढा खमंग होतो भात. आपल्याला करायचा आहे पुलाव भात. तुम्ही काहीही म्हणू शकता आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही काय नाव द्याल ह्या रेसिपीला, अगदी वेगळा असा प्रकार आहे. आता मी उभे कापून घेतलेले 2 कांदे आहेत मोठे, ते घालून घेतलेले आहेत. उभे कापल्यामुळे छान दिसायलाही छान दिसतं आणि त्या रेसिपीमध्येही त्याची चव छान लागते. आता मी शेंगदाणे घातलेले आहे अर्धी वाटी. तुम्हाला नसेल घालायचे तरीही सुद्धा चालेल. आता गाजर मी घेतलेला आहे 2 असे आणि साल काढलेली आहे वरची थोडीशी आणि उभे कापून त्याच्यात घातला आहे. असे सगळ्या भाज्या घातल्यानंतर व्हेजिटेबल छान त्याच्यामध्ये आपल्या पोटातही जातं आणि मुलांनासुद्धा भाज्या खायचा कंटाळा येतो, तर असं काही वेगळं आपण बनवून दिलं तर नक्कीच त्यांच्या पोटामध्ये जाणार. आता आपण गाजर टाकलेलं आहे आणि मक्याचे दाणेसुद्धा घातलेत आणि एक मोठा टॅमॅटो आहे तो सुद्धा उभा कापून घातलेला आहे. आता सगळं असं हलवायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलावरती. तेलावरती परतल्यानंतर भाज्या तर शिजायला वेळ लागणार नाही, पण त्याचा स्वाद अगदी भारी येतो, आपण खडा मसाला घातलाय त्याच्यात म्हणून. आता हे घातलेलं आहे 10-12 पाकळ्या लसणाच्या आणि थोडासा अद्रक आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजे बारीक केलेली नाही आहे, अशी मोठी मोठीच करून घातलेली आहे. ती सुद्धा त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे व्यवस्थित. आता झालेलं आहे सगळं परतून. आता आपल्याला त्याच्यात घालायचे आहेत थोडे आपले मसाले. मसाले काय घालायचे पहा. हा आहे पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसालासुद्धा घालू शकता. घरगुती थोडासा लाल मसाला घातलेला आहे आणि आपली हळद. ह्या स्वाद इतका भारी येतो त्याचा, दुसरं काहीही घालायची गरज लागत नाही. आता आपले मसाले परतून घ्यायचे आहे. त्याचा कलरसुद्धा छान येतो हळदीचा, आपल्या मसाल्यांचा टाकलेला घरगुती. त्याच्यातसुद्धा गरम मसाले आहेत थोडेसे आणि बिर्याणी मसाल्यामध्ये पण थोडेसे असतात, त्याच्यामुळे चव अगदी अप्रतिम.
आता परतून झालेलं आहे पहा सगळं. आपल्याला त्याच्यामध्ये आता घालू थोडंसं चवीनुसार मीठ. मैत्रिणींनो, मीठ अंदाजे घाला तुमच्या मसाल्याच्या प्रमाणे. ज्याचे मसाले घरगुती असतात त्यांनाच माहिती असतं का मीठ किती घालायचं ते. आता मीठ घातल्यानंतर आपला तांदूळ आपण तुपात भाजलाय तो घालून घ्यायचा आहे. पहा मैत्रीण, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणींनो, अजूनही आपल्याला त्याच्यात पदार्थ घालायचा आहे. व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असलं तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर एक कमेंट जरूर कळवा. तुमच्या कमेंट आल्यानंतर छान वाटतं आपल्याला, असं मला वाचायला किंवा काही ऐकायला कमेंट खूप भारी वाटतात. आता तांदूळ हा सगळा घालून घेतला आहे, थोडा पॅनला चिटकलेला होता तो सुद्धा घातलेला आहे. आता मी गरम पाणी ठेवलेलं आहे बाजूला तापायला. आता हे मी घातलेलं आहे 2 चमचे कांदा आणि खोबरं भाजलेली पेस्ट. मैत्रिणींनो, ही पेस्ट नसली तरी सुद्धा तुमचा हा पुलाव भारीच होणार आहे. माझ्याकडे होती म्हणून मी घातलायला. आता गरम पाणी मी केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तुम्हाला सांगते गरम पाणी का घालायचं आहे, कारण आपला तांदूळ भाजून घेतलेला आहे तो सुद्धा गरम आहे, त्याच्यामुळे गरम पाणी घातल्याने तांदूळ सॉगी होणार नाही, छान फुलेल, त्याला फुलायला मदत होईल. नाहीतर थंड पाण्यामध्ये तो दाटला जाईल आणि फुलणार नाही. आता आपण पाणी घातल्यानंतर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पहा मैत्रिणींनो, झालेल्या आहे शिट्ट्या आणि आपला पुलाव म्हणा, बिर्याणी म्हणा, मसाले भात म्हणा, अगदी अप्रतिम झालेला आहे. नक्कीच करून पहा, आवडेल तुम्हाला असा सुटसुटीत आणि हेल्दी तांदळाचा ब्राऊन राईस. मैत्रिणींनो, हा तुम्ही पदार्थ 8 दिवस एक टाईम जरी खाल्ला तरी तुमच्या वजन कमी करण्याला आणि तुमचं शरीराला उपयोगी पडणारा हा तांदूळ आहे. नक्कीच करून पहा. वाढून घेतलेला आहे, अगदी भारी कलर आलेला आहे. आता ताव मारायचा आहे. पापड घ्या सोबतीला किंवा रायता घ्या, काही नसलं तरी तेवढाच खमंग चटपटीत असा पुलाव लागणार आहे. नक्की करून पहा मैत्रिणींनो. एकदा परत सांगते, मला कमेंट करा, शेअर करा, माझा रेसिपी तुम्हाला कशा वाटतात त्यासुद्धा सांगा आणि आवडल्यास कमेंट करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशा आता वेगळ्या नवनवीन रेसिपी घेऊन. आणि मी सुद्धा तुम्हाला खाऊन दाखवते. इतका मोकळा सटसटीत भात झालेला आहे. बाय बाय, भेटूया आता.